नमस्कार मंडळी, गेल्या काही महिन्यापासून मराठी कलाविश्वातून घटस्फोटाच्या बातम्या सातत्याने समोर येत आहे. जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोचलेली लोकप्रिय जोडी योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले विभक्त झाल्याची सध्या जोरदार चर्चा आहे. या दोघांनी सोशल मीडियावरून लग्नाचे फोटो डिलीट केले, त्याचप्रमाणे एकमेकांना अनफॉलो केले. आई कुठे काय करते या मालिकेत झळकलेली प्रसिद्ध अभिनेत्री अक्षया गुरवच्या संसारातही काही ठीक नसल्याचं समजतंय. अक्षयाने 8 वर्षांपूर्वी भूषण वाणीशी लग्न केलं होतं. या दोघांनीही सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलं असून लग्नाचे फोटो काढून टाकले आहेत. अभिनेता सुयश टिळकने 2021मध्ये आयुषी भावेशी लग्न केलं. या दोघांच्याही घटस्फोटाच्या चर्चा होत असून त्यांनीही एकमेकांना इन्स्टाग्रामवर अनफॉलो केलं आहे. 17 वर्षाच्या संसारानंतर गायक राहुल देशपांडे हे पत्नी नेहापासून विभक्त झाले. सप्टेंबर 2024मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला, परंतु त्यांची घोषणा त्यांनी सप्टेंबर 2025मध्ये केली. या दोघांना रेणुका नावाची मुलगी आहे. संगीत देव बाभळी या नाट्यसंगीतातून रसिकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री शुभांगी सदावर्तेचाही घटस्फोट झाला आहे. संगीतकार आनंद ओक याच्याशी तिने लग्न केलं होतं. काहीच वर्षांपूर्वी आम्ही दोघांनी परस्पर संमतीने घटस्फोट घेतल्याचा निर्णय घेतला होता, असं त्यांनी सोशल मीडियावर सांगितलं.